नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण अज्युअर ॲप सर्व्हिस या विषयावर बोलणार आहोत. आपण याबद्दल खूप ऐकतो, पण हे नक्की काय आहे, ते रोजच्या कामात कसं वापरता येतं, हे सगळं आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. असं समजा की मी माझी स्क्रीन शेअर केली आहे आणि आपण दोघे मिळून मायक्रोसॉफ्टचं लर्न मॉड्यूल उलगडत आहोत. पण पुस्तकी भाषेत नाही, अगदी गप्पा मारल्यासारखं. तयार आहात? चला तर मग, पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे अज्युअर ॲप सर्व्हिस प्रकरण आहे तरी काय? म्हणजे समजा मला एक रेस्टॉरंट सुरू करायचं आहे. माझ्याकडे एक अप्रतिम रेसिपी आहे, म्हणजे माझा ॲपचा कोड. पण मला किचन बांधण्याचा, गॅस कनेक्शन घेण्याचा, या सगळ्याचा काहीच अनुभव नाही. मग मी काय करेन? मी एक तयार सजवलेलं क्लाउड किचन भाड्याने घेईन. तिथे सगळी व्यवस्था आधीच केलेली असेल. ॲप सर्व्हिस म्हणजे तेच क्लाउड किचन.
एकदम बरोबर उदाहरण आहे. आणि इथे क्लाउड किचन यालाच तांत्रिक भाषेत PaaS म्हणतात, platform as a service.
PaaS.
हो, याचा खरा अर्थ डेव्हलपरसाठी एक वरदान आहे. सर्व्हरची देखभाल, ऑपरेटिंग सिस्टीमचे अपडेट्स, सिक्युरिटी पॅचेस लावणं, या सगळ्या डोकेदुखीची काळजी मायक्रोसॉफ्ट घेते. त्यामुळे डेव्हलपरला फक्त त्याच्या रेसिपीवर, म्हणजे ॲप्लिकेशनच्या कोडवर लक्ष केंद्रित करता येतं.
वा, म्हणजे डेव्हलपरची अर्धी डोकेदुखीच गेली. मग या किचनमध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचे पदार्थ बनवू शकतो? म्हणजे कोणत्या प्रोग्रॅमिंग लँग्वेजेसना सपोर्ट आहे? असं तर नाही ना की हे फक्त .NETवाल्यांसाठीच आहे?
नाही नाही, अजिबात नाही. हे एक मल्टी क्विझिन किचन आहे. इथे .NET, Java, Node JS, Python, PHP जवळजवळ सर्व लोकप्रिय भाषा चालतात आणि तुम्ही तुमचं ॲप विंडोज किंवा लिनक्स या दोन्हीवर चालवू शकता. गंमत म्हणजे तुम्ही डॉकर कंटेनर सुद्धा वापरू शकता. म्हणजे तुम्ही बाहेरून तयार मील किट्स आणून इथे फक्त असेंबल करू शकता.
हे तर भारी आहे. पण मला सांगा, फक्त भाषा आणि कंटेनर सपोर्ट सोडल्यास अशी कोणती खास वैशिष्ट्ये आहेत जी ॲप सर्व्हिसला इतकं लोकप्रिय बनवतात?
यात तीन प्रमुख वैशिष्ट्ये आहेत जी म्हणजे गेम चेंजर आहेत. पहिलं म्हणजे ऑटो स्केलिंग. कल्पना करा की तुमच्या रेस्टॉरंटमध्ये अचानक 100 लोकांची पार्टी आली. तुम्ही काय कराल? ॲप सर्व्हिसमध्ये तुम्ही नियम सेट करू शकता की जर 70%पेक्षा जास्त गर्दी झाली तर बाजूचं हॉल आपोआप उघडा आणि अजून शेफ कामाला लावा. लोड वाढल्यावर ते आपोआप कम्प्युटिंग पॉवर वाढवतं, म्हणजे स्केल आउट करतं.
आणि गर्दी कमी झाल्यावर?
गर्दी कमी झाल्यावर कमी करतं, स्केल इन.
पण हे ऐकायला खूप प्रभावी वाटतंय. यात काही छुपा धोका वगैरे आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे. ऑटोस्केलिंगमध्ये एक छुपा खर्च आणि धोका असतो. समजा तुमच्या कोडमध्ये मेमरी लीक आहे. म्हणजे तुमचं ॲप हळूहळू जास्त मेमरी खात आहे. अशा वेळी ॲप सर्व्हिसला वाटेल की लोड वाढला आहे आणि ते नवीन इन्स्टन्स जोडत राहील. ते मूळ समस्येला सोडवण्याऐवजी फक्त त्यावर पांघरून घालेल आणि तुमचं बिल
बिल वाढत जाईल.
हो, त्यामुळे योग्य मॉनिटरिंगशिवाय ऑटो स्केलिंग धोकादायक ठरू शकतं.
वा, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य कोणतं?
दुसरं वैशिष्ट्य म्हणजे डिप्लॉयमेंट स्लॉट्स. ही माझी सर्वात आवडती सुविधा आहे.
कल्पना करा की तुमच्या मुख्य रेस्टॉरंटच्या, ज्याला आपण प्रोडक्शन स्लॉट म्हणू, त्याच्या बाजूलाच एक हुबेहूब टेस्ट किचन आहे.
हो.
त्याला स्टेजिंग स्लॉट म्हणतात. तुम्ही तुमची नवीन डिश आधी टेस्ट किचनमध्ये बनवून बघता आणि सगळं 100% व्यवस्थित जमल्यावर फक्त एका बटनावर क्लिक करून दोन्ही किचनची अदलाबदल करता.
वा, म्हणजे ग्राहकांना काहीच कळत नाही.
काही नाही, म्हणजेच शून्य डाऊनटाईमसह अपडेट्स.
म्हणजे स्वॅप केल्यावर गोष्टी कधी बिघडत नाहीत का? हे इतकं सोपं आहे?
नाही नाही, इथेही काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. एक सामान्य चूक म्हणजे डेव्हलपर्स स्टेजिंग स्लॉटला वॉर्मअप करायला विसरतात.
वॉर्मअप म्हणजे?
म्हणजे स्वॅप करण्यापूर्वी त्यावर थोडा ट्रॅफिक पाठवून तो तयार आहे की नाही हे तपासत नाहीत. त्यामुळे स्वॅप झाल्यावर सुरुवातीला काही युजर्सना ॲप हळू वाटू शकतं.
अच्छा, आलं लक्षात.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे डेटाबेस कनेक्शन स्ट्रिंग्स. प्रत्येक स्लॉटसाठी त्या वेगळ्या असू शकतात. जर त्या व्यवस्थित कॉन्फिगर केल्या नाहीत तर गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे स्वॅप विथ प्रिव्ह्यू हा पर्याय वापरणे नेहमीच शहाणपणाचे ठरते.
ठीक आहे. म्हणजे हे किचन खूप शक्तिशाली आहे हे तर कळालं, पण या किचनचं भाडं कसं ठरतं? त्यासाठी ॲप सर्व्हिस प्लॅन नावाचा काहीतरी प्रकार असतो, बरोबर? ते जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. ॲप सर्व्हिस प्लॅन म्हणजे तुमच्या किचनचा भाडे करार. हा करार ठरवतो की तुम्हाला किती मोठी जागा म्हणजे कम्प्युटिंग पॉवर, किती शेफ म्हणजे व्हर्च्युअल मशीन.
आणि कोणत्या सुविधा मिळणार?
अगदी. आणि या सगळ्याचा आधार असतो प्राइसिंग टियर.
हे प्राइसिंग टियर मला कधीच नीट समजले नाहीत. फ्री, शेअर्ड, बेसिक, स्टँडर्ड यात नक्की काय फरक आहे?
सोपं आहे. याला आपण राहण्याच्या जागेच्या उदाहरणाने समजूया. फ्री आणि शेअर्ड टियर म्हणजे तुम्ही एका हॉस्टेलच्या डॉर्ममध्ये राहत आहात. तुम्हाला इतर लोकांसोबत म्हणजे इतर ग्राहकांचे ॲपसोबत जागा आणि सुविधा वाटून घ्याव्या लागतात.
म्हणजे शिकण्यासाठी ठीक आहे, पण यावर मोठा व्यवसाय चालवणे म्हणजे
हो. <laughs> आत्महत्येसारखं आहे.
बरोबर.
माझ्या एका क्लायंटने तर गंमतच केली. त्यांनी त्यांचा संपूर्ण ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म फ्री टियरवर डिप्लॉय केला होता. पहिल्याच दिवशी ब्लॅक फ्रायडे सेलमध्ये तो क्रॅश झाला.
अरे देवा!
तेव्हा त्यांना कळालं की फ्रीची किंमत काय असते. मग येतात बेसिक, स्टँडर्ड, प्रीमियम टियर. हे म्हणजे तुमचा स्वतःचा फ्लॅट. तुम्हाला तुमच्या वापरासाठी खास रिसोर्सेस मिळतात. बेसिक म्हणजे 1 BHK, standard म्हणजे 2 BHK आणि प्रीमियम म्हणजे पेंटहाऊस.
आणि आयसोलेटेड?
आयसोलेटेड टियर म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या खाजगी बेटावर एका किल्ल्यात राहत आहात. सर्वोच्च सुरक्षा आणि प्रचंड क्षमता.
छान समजावून सांगितलं. आता मला एक प्रश्न आहे. समजा मी एक स्टँडर्ड प्लॅन घेतला, त्यात मी माझे किती ॲप्स चालू शकेन?
एका प्लॅनवर एकच ॲप चालतं की अनेक?
उत्तम प्रश्न. ॲप सर्व्हिस प्लॅन हाच स्केल युनिट असतो. म्हणजे तुमच्या प्लॅनमध्ये पाच व्हर्च्युअल मशीन्स असतील, तर त्या प्लॅनमधील सर्व ॲप्स त्या पाचही मशीन्सवर चालतील. जसं एका पाच बेडरूमच्या घरात राहणारे सर्व सदस्य त्या पाच बेडरूम्स वाटून घेतात. त्यामुळे तुम्ही एकाच प्लॅनवर अनेक लहान सहान ॲप्स चालवून पैसे वाचवू शकता.
पण
पण लक्षात ठेवा, जर त्यातील एका ॲपने जास्त रिसोर्सेस वापरले, तर त्याचा परिणाम दुसऱ्या ॲप्सवर होऊ शकतो.
समजलं. चला तर मग प्लॅन निवडला, किचन तयार आहे. आता मुख्य कार्यक्रम म्हणजे आपला कोड, आपली रेसिपी या किचनमध्ये टाकायची कशी? यालाच डिप्लॉयमेंट म्हणतात ना?
बरोबर. डिप्लॉयमेंट म्हणजे तुमचा कोड सर्व्हरवर टाकण्याची प्रक्रिया. याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे आळशी पण हुशार लोकांचा मार्ग.
<laughs> Automated deployment.
हो. आणि दुसरा म्हणजे मॅन्युअल डिप्लॉयमेंट.
मला तर पहिला मार्ग जास्त आवडला. तो काय आहे नक्की?
ऑटोमेटेड डिप्लॉयमेंटला CI/CD असंही म्हणतात.
Continuous integration, continuous deployment.
बरोबर. याचा अर्थ एकदा सेट करा आणि विसरून जा. तुम्ही तुमचा कोड जिथे ठेवता, उदाहरणार्थ गिटहब, त्याला तुम्ही ॲप सर्व्हिसशी जोडून घेता. यासाठी तुम्ही गिटहब ॲक्शन्स किंवा अजोर पाईपलाईन्स वापरू शकता. एकदा तुम्ही ते सेट केलं की जेव्हाही तुम्ही तुमच्या कोडमध्ये बदल करून गिट पुश कमांड देता, तेव्हा ही सिस्टीम आपोआप तुमचा कोड घेते, त्याला बिल्ड करते, टेस्ट करते आणि ॲप सर्व्हिसवर अपडेट करते. सगळं आपोआप.
आणि जर मला फक्त पटकन काहीतरी टेस्ट करायचं असेल किंवा जुन्या पद्धतीने करायचं असेल तर?
त्यासाठी मॅन्युअल पर्याय आहेत. तुम्ही गिट वापरू शकता, तुमच्या फाईल्सची एक झिप बनवून अपलोड करू शकता किंवा अगदी जुन्या जमान्यातील FTP.
FTP.
हो, पण यात एक जादूची कमांड आहे, AZ web app up. ही कमांड लाईन टूलमधली कमांड खूप हुशार आहे. ती तुमच्या कोडला बघते, त्याची भाषा ओळखते आणि गरज असल्यास तुमच्यासाठी आपोआप एक नवीन ॲप सर्व्हिस आणि प्लॅन तयार करते.
आणि कोड डिप्लॉय सुद्धा करते.
हो, एका कमांडमध्ये सगळं काही.
वाह! म्हणजे नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी ही AZ web app up command सर्वोत्तम आहे. आणि परत एकदा आठवण करून देते, आपलं टेस्ट किचन विसरू नका. शक्य असेल तेव्हा नेहमी डिप्लॉयमेंट स्लॉट्स वापरा. चला, आपला ॲप आता जिवंत झालंय, चालू आहे. पण आता मला भीती वाटायला लागली आहे. माझ्या रेस्टॉरंटमध्ये कोणीही उठून आत येऊ नये. सुरक्षेचं काय?
अगदी बरोबर मुद्दा. ॲप जिवंत झाल्यावर सर्वात मोठा प्रश्न येतो सुरक्षेचा. इथे दोन संकल्पना महत्वाच्या आहेत. ऑथेंटिकेशन.
म्हणजे तुम्ही कोण आहात हे सिद्ध करणे.
बरोबर.
आणि ऑथरायझेशन.
म्हणजे तुम्हाला आत येण्याची परवानगी आहे की नाही हे तपासणे.
म्हणजे मला आता हे सगळं लॉग इन, साइन अप, password मॅनेजमेंटचं किचकट कोड लिहावं लागणार का?
आणि इथेच ॲप सर्व्हिस परत एकदा जादू करते. उत्तर आहे नाही.
ॲप सर्व्हिसमध्ये ही सोय आधीच तयार आहे. याला इझी ऑथ असंही म्हणतात.
Easy auth.
हो, तुम्हाला एक ओळही कोड लिहिण्याची गरज नाही. तुम्ही फक्त काही क्लिक्स करून तुमच्या ॲपसाठी मायक्रोसॉफ्ट, गुगल, फेसबुक किंवा ट्विटर लॉग इन चालू करू शकता.
पण हे पडद्यामागे काम कसं करतं?
यासाठी ॲप सर्व्हिस एक मिडलवेअर वापरते. मिडलवेअर म्हणजे तुमच्या कोड आणि सर्व्हरच्या मध्ये बसणारा एक सॉफ्टवेअरचा तिकडा. कल्पना करा की तुमच्या ॲपच्या दारात एक बाउन्सर उभा आहे. प्रत्येक येणारी विनंती आधी या बाउन्सरमधून जाते. तो ओळखपत्र तपासतो.
ऑथेंटिकेट करतो.
हो. एकदा लॉग इन झाल्यावर बाउन्सर त्याच्या हातावर एक बँड म्हणजे सेशन टोकन बांधतो आणि पुढच्या प्रत्येक वेळी तो फक्त बँड तपासून आत सोडतो. हे सगळं तुमच्या कोडपर्यंत विनंती पोचण्याआधीच होतं.
आणि जर कोणी विना तिकीट आत घुसण्याचा प्रयत्न केला, म्हणजे लॉग इन न करता एखादं पेज ॲक्सेस करायचा प्रयत्न केला तर?
तुमच्याकडे पर्याय आहेत. तुम्ही ॲप सर्व्हिसला सांगू शकता की जर कोणी लॉग इन नसेल तर त्याला थेट लॉग इन पेजवर पाठवू.
हा सर्वात सुरक्षित पर्याय आहे.
हो. किंवा दुसरा पर्याय म्हणजे त्याला आत येऊ दे, पण माझ्या कोडला कळव की हा माणूस पाहुणा आहे. मग तुम्ही तुमच्या कोडमध्ये ठरवू शकता की पाहुण्यांना काय दाखवायचं आणि लॉग इन केलेल्या युजर्सना काय.
खूपच सोपं करून ठेवलं हे तर. चला, दारावरचा बाउन्सर तर तयार आहे, पण आता मला मागच्या दाराची चिंता आहे. म्हणजे माझं ॲप दुसऱ्या सर्व्हिसेसशी, जसं की माझ्या खाजगी डेटाबेसशी कसं सुरक्षितपणे बोलणार? हा नेटवर्किंगचा विषय आला की मला नेहमीच भीती वाटते.
अनेकांना वाटते, पण आपण हेही सोपं करूया. नेटवर्किंग म्हणजे तुमच्या ॲपवर येणारी आणि तुमच्या ॲपमधून बाहेर जाणारी रहदारी नियंत्रित करणे. ॲप सर्व्हिसमध्ये बहुतेक लोक मल्टी टेनंट प्लॅन वापरतात, म्हणजे तुमचं ॲप इतर अनेक ग्राहकांसोबत एका मोठ्या इमारतीत राहतं.
जेव्हा माझं ॲप बाहेरच्या जगाशी, म्हणजे इंटरनेटवरच्या एखाद्या APIशी बोलतं, तेव्हा त्याचा पत्ता काय असतो? त्याचा IP address काय असतो?
जेव्हा तुमचं ॲप बाहेरच्या जगाशी संपर्क साधतं, तेव्हा त्याला काही आउटबाउंड IP addresses मिळतात आणि हे ॲड्रेस त्या सर्व्हरवरील इतर ॲपसोबत शेअर केलेले असू शकतात.
काय? थांबा, म्हणजे माझ्या ॲपचा IP address आणि त्याच सर्व्हरवर चालणाऱ्या माझ्या स्पर्धकाच्या ॲपचा IP address सारखा असू शकतो?
बरोबर. हो, असू शकतो. याचा परिणाम तेव्हा होतो जेव्हा तुम्हाला तुमचा IP address एखाद्या तिसऱ्या सर्व्हिसच्या फायरवॉलमध्ये व्हाईट लिस्ट करायचा असतो.
उदाहरणार्थ बँकेच्या APIसाठी.
अगदी. तुम्हाला त्यांना तुमच्या ॲपचे सर्व संभाव्य IP address द्यावे लागतात, कारण हा ॲड्रेस बदलू शकतो.
मग यावर काही उपाय आहे का? मला माझ्या ॲपला एका खाजगी नेटवर्कमध्ये असलेल्या डेटाबेसशी बोलायचं असेल तर?
त्यासाठीच व्हीनेट इंटिग्रेशन नावाचं एक खूप महत्त्वाचं फीचर आहे. हे तुमच्या ॲपला तुमच्या अझूर व्हर्च्युअल नेटवर्कमध्ये म्हणजे व्हीनेटमध्ये एक सुरक्षित बोगदा तयार करून देतं.
एक सिक्युअर टनेल.
हो. या बोगद्यातून तुमचं ॲप तुमच्या खाजगी सर्व्हिसेसशी, जसं की डेटाबेस किंवा इतर VMs, सुरक्षितपणे बोलू शकतं, तेही इंटरनेटवर न जाता.
हे तुमच्या ॲपला तुमच्या कंपनीच्या खाजगी नेटवर्कचा एक भाग बनवण्यासारखं आहे.
तर ही होती अज्युअर ॲप सर्व्हिसची एक सविस्तर सफर. आपण ॲप सर्व्हिस म्हणजे काय इथपासून सुरुवात केली, एक रेस्टॉरंटच्या उदाहरणाने ते समजून घेतलं, मग त्याचे प्लॅन्स कसे निवडायचे, कोड कसा डिप्लॉय करायचा आणि सुरक्षा व नेटवर्किंग कशी हाताळायची हे सगळं पाहिलं.
हो, आणि या चर्चेतील काही महत्त्वाचे मुद्दे जे लक्षात ठेवण्यासारखे आहेत ते म्हणजे पॅसची ताकद.
Platform as a service.
हो, जे डेव्हलपर्सना पायाभूत सुविधांच्या चिंतेतून मुक्त करते. शून्य डाऊनटाईम डिप्लॉयमेंटसाठी डिप्लॉयमेंट स्लॉट्सचा वापर किती महत्त्वाचा आहे आणि कोड न लिहिता मिळणारी बिल्ट इन ऑथेंटिकेशनची सोय, या गोष्टी खरोखरच डेव्हलपरचं आयुष्य खूप सोपं करतात.
जाता जाता एक विचार तुमच्यासाठी सोडून जाते. आजच्या चर्चेत कंटेनर्सचा उल्लेख आला. ह्याच संदर्भात एक प्रगत संकल्पना आहे, साईडकार कंटेनर्स. साईडकार म्हणजे काय? जसं जुन्या काळात मोटारसायकलला एक छोटी ट्रॉली जोडलेली असायची, तसंच. हा एक असा पॅटर्न आहे ज्यात तुम्ही तुमच्या मुख्य ॲप्लिकेशन कंटेनरला धक्का न लावता त्याच्यासोबत एक छोटा मदतनीस कंटेनर चालवता. हा मदतनीस कंटेनर लॉगिंग, मॉनिटरिंग किंवा नेटवर्क ट्रॅफिक मॅनेज करण्यासारखी कामं करतो. विचार करा, या पॅटर्नमुळे ॲप्लिकेशन्स बनवण्याची आणि सांभाळण्याची पद्धत कशी बदलू शकते. यावर नक्कीच अधिक शोध घेण्यासारखं आहे.